आता सविस्तर बातम्या. भंते आर्य सुते यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ तसंच अशा मारेकऱ्यांसह त्यांच्या साथीदारांवर कठोर कारवाई करून नागरिकांना संरक्षण देण्याच्या मागणीसाठी सात सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अखिल भारतीय भिक्खू संघ, शहरातील सर्वसमाविष्ट धार्मिक संघटना, सर्व बुद्धविहार समित्या व शांतताप्रिय नागरिक यांच्या वतीनं आयोजित मोर्चा दुपारी बारा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघाला. यावेळी भंते आर्यसुत, भंते कृपाशरण महाथेरो, शांतरक्षित महाथेरो, विनयबोधी थेरो, सच्चक थेरो, बुद्धशरण थेरो, प्रशांत रामटेके, बाळू खोब्रागडे, अशोक फुलजले, खुशाल तेलंग यांच्यासह शहरातील सर्व समाविष्ट धार्मिक संघटना, सर्व बुद्धविहार समित्या आणि शांतताप्रिय नागरिकांचा सहभाग होता. एकतीस ऑगस्टच्या रात्री आठ ते दहाच्या संख्येतील युवकांनी चोर खिडकी येथील तथागत पंच मंडळाच्या विहारात भंते आर्यसुते यांना धूम्रपान करण्यास मनाई केल्याप्रकरणी मारहाण केली. या प्रकरणाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी काहींना अटक केली, मात्र उर्वरित अद्यापही फरार आहे. तसंच या मारहाणीच्या घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. या घटनेतील मारेकऱ्यांवर यापूर्वीही अनेक गुन्ह्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. त्यामुळं त्यांच्याकडून अशा घटना घडण्याची शक्यता परत नाकारता येत नाही. त्यामुळे या मारहाणीच्या निषेधार्थ तसंच या सर्व अपराधी तरुणांना कठोर शिक्षा द्यावी, त्यांना जिल्ह्यातून कायमसाठी हद्दपार करावं, त्यांची पाठराखण करणाऱ्यांवरही कारवाई करावी, शहरात शांततापूर्वक राहणाऱ्या नागरिकांना अशा गुन्हेगारांपासून संरक्षण मिळावं या मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण आणि अभिवादन करून शहराच्या मुख्य मार्गाने निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यानंतर एका शिष्टमंडळानं डॉक्टर दीपक म्हैसेकर यांच्या मार्फत सरकारला निवेदन दिलं. त्यानंतर मोर्चाची सांगता झाली.
ते जे अशा प्रकारचे लोक करणारे जे आहेत ते अट्टल गुन्हेगार आहेत असं एकंदरीनं दिसते. एवढा प्रकरण घडल्यानंतर अजूनही ते त्या मोहल्ल्यामध्ये त्या रोडनी धिंगामस्ती करीत जातात. कोण कोण आहेत कोण कोण नाही हे पाहतात आणि ते जे असतील ते नसतील ते म्हणतात ना हे नाहीच रे, ते नाही आहेत, अशा प्रकारचे म्हणतात. म्हणजे एकंदरीनं अशा प्रकारचा विचारपूस करणं आणि अशा प्रकारचा शोध घेत जाणं म्हणजे हा एक प्रकारे त्या समाजामध्ये त्या वस्तूमध्ये द दहशत पसरवण्याचा हा सगळा खेळ आहे. तिथे येऊन त्या त्याच्याजवळ बसून नाना प्रकारचे नशापाणी करणं, गांजा गांजा घेणं किंवा दारू पिणं किंवा अशा प्रकारचे एकदम हे करणं, काही म्हणजे बोलणं हे म्हणजे फार वाईट आहे समाजाकरता आणि देशाकरताही.